नमस्कार, ज्ञानगंगाभारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण अनौपचारिक पत्रलेखन याविषयी माहिती बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण बघूया अनौपचारिक पत्रलेखनाचा प्रश्न. सहलीची परवानगी मागण्यासाठी निशा आपल्या वडिलांस पत्र लिहिते, तर कशा प्रकारे ती आपल्या वडिलांना वडिलांना सहलीची परवानगी मागवण्यासाठी पत्र कशी लिहिते हे आपण सविस्तर बघूया. सर्वप्रथम आपल्याला ज्या दिवशी आपण पत्र लिहिणार आहोत त्या दिवसाची दिनांक येथे लिहायची आहे. इथे मी उदाहरणार्थ लिहिलं आहे वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. त्याच्यानंतर बाबांना संबोधन करायचं आहे, तीर्थरूप बाबांना, नंतर कॉमा, एक लाईन सोडून तुम्हाला तीर्थ साष्टांग नमस्कार विनंती विशेष असं लिहायचं आहे आणि लाईनीला लागूनच तुम्हाला पत्र लिहिण्यास सुरुवात करायची आहे. तुमचे पत्र कालच मिळाले. नंदू मावशीबरोबर पाठवलेला खाऊ मिळाला. मी मजेत आहे. आम्ही तीन चार मैत्रिणी एकत्र राहतो, त्यामुळे कंटाळा येत नाही. माझी प्रकृती उत्तम आहे. आईला सांगा माझी काळजी करू नकोस. बारा ऑक्टोबर ते ऑक्टो अठरा ऑक्टोबरपर्यंत आमची परीक्षा आहे. एकवीस ऑक्टोबरला शाळातर्फे काश्मीरला शैक्षणिक सहल जाणार आहे. वर्गातील बहुसंख्य विद्यार्थी येणार आहेत. सहल दहा दिवसांची आहे. पंधरा शिक्षक बरोबर येणार आहेत. सहलीचा खर्च प्रत्येकी रुपये तीन हजार आहे. तरी कृपया तुम्ही मला जाण्याची परवानगी द्याल याबद्दल खात्री आहे. त्याप्रमाणे पैसे पाठवण्याची व्यवस्था करावी. पैसे मिळा मिळाल्यावर मला माझे नाव नोंदविता येईल. मी दिवाळीत गावी येणारच आहे. तेव्हा काश्मीरला सहलीला गेल्यानंतर केलेल्या सर्व गमतीजमतींचा गमतीजमती मी तुम्हाला सांगेन. ती सौ आईला शिरसाष्टांग नमस्कार. चिरंजीव किरण किरणला अनेक आशीर्वाद. तुमची लाडकी अपर्णा. वात्सल्य, घोडबंदर रोड, ठाणे पश्चिम, मुंबई चार शून्य शून्य सहा एक शून्य. आणि ईमेल I D, जो पत्र लिहितो आहे त्याचा ईमेल I D इथे लिहायचा आहे. अशा प्रकारे आज आपण अनौपचारिक पत्र लेखनामध्ये सहलीची परवानगी मागण्यासाठी कशा प्रकारे पत्र आपल्या वडिलांना लिहायचं आहे याची आपण माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगाभारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद.